मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली असल्याने महिलांना महिन्याला पंधराशे रुपये मिळणार असल्याने महिलांमध्ये अगदी आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. कंधार तालुक्यातील महिला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी चांगल्याच पुढे सरसावल्या आहेत. अनेक महिलांना ऑनलाईन अर्ज कसा भरावा हे अद्यापही माहिती नसल्याने अशा महिलांसाठी भाजपचे माजी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी कंधार येथील संपर्क कार्यालयात ऑनलाईन फॉर्म भरून घेण्याची व्यवस्था केली आहे. मुख्यमंत्री लाडक्या योजनेपासून कोणतीही महिला वंचित राहू नये यासाठी स्वतः खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे लक्ष घालत आहेत. तालुक्यातील सर्व पदाधिकारी व बूथ प्रमुखांना महिलांचे ऑनलाईन अर्ज भरून घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कंधार शहरातील संपर्क कार्यालयात लाडकी बहीण या योजनेचे ऑनलाईन अर्ज मोठ्या प्रमाणात भरले जात आहेत. कंधार तालुक्यातील सर्व महिलांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरून घ्यावेत असे आवाहन महिला आघाडी तालुका अध्यक्षा डॉक्टर जयमंगला औरादकर यांनी केले आहे.
कंधार येथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये ह्या ठिकाणी ज्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना ही चालू केलेली आहे, त्या दिवसापासूनच आम्ही सर्वजण ह्या महिलांचे, आमच्या लाडक्या बहिणींचे फॉर्म भरून घेत आहोत. पण विशेषतः कार्यालयामध्ये दहा दिवसापूर्वीपासून आम्ही कार्यालयामध्येच महिलांना ह्या ठिकाणी बोलवून त्यांची सगळी सुखसोयी बघून त्यांच्याकडून आम्ही ह्या ठिकाणी फॉर्म भरून घेत आहोत. आणि आजपर्यंत आमच्या कार्यालयामार्फत, भारतीय जनता पक्ष कंधार कार्यालयाच्या मार्फत दोनशेच्या पुढे अधिक फॉर्म भरले गेलेले आहेत. आणि या योजनेचा सर्वच माझ्या भगिनींना लाभ व्हावा, जेणेकरून त्यांना कुठल्याही पद्धतीची त्यामध्ये अडचण येऊ नये, ह्यामागे हा आमचा प्रयत्न आहे. आणि हा प्रयत्न आम्ही आज ठिकाणी आज तागायतपणे आम्ही महा आमच्या मुख्य कार्यालयामध्ये तो भरून घेत आहोत.
ज्या लोकांनी फॉर्म भरले नाहीत महिलांनी, त्या महिलांना तुम्ही काय आवाहन?
आम्ही त्या महिलांना फोन करून किंवा त्या महिलांना संपर्क साधून आमचे जे गावोगावीचे जे बूथ प्रमुख आहेत किंवा आमचे युवक आहेत त्यांना आम्ही त्यांना सांगण्याचा प्रयत्न करतो की बाबा, तुमच्या गावामध्ये जर त्या महिला कंधारपर्यंत पोहोचू शकत नसतील तर गावातल्या अंगणवाडी किंवा इतर जे कार्यकर्ते आहेत, आशा कार्यकर्ते आहेत आणि तुम्ही स्वतः बसून त्याचा मदत करून त्यांच्याकडून हे फॉर्म भरून घ्यावेत अशी त्यांना आम्ही सूचना दिलेली आहे आणि गावोगावी तसा प्रयत्नही होत आहे.